Great. Anyway just तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी आपला हा कॉल मी आपला व्हिडिओ रेकॉर्ड करतोय जस्ट फॉर क्वालिटी पर्पज आणि टीमच्या हिशोबाने.
ओके.
ओके. तर अ, पहिलं तर बेसिकली मला जस्ट तुमच्या बाबतीत जस्ट जाणून घ्यायचं आहे पहिलं तर अ, की तुम्ही काय करता, तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे आणि ओव्हरऑल मार्केटचा एक्सपिरियन्स सो फार तुमचा कसा आहे?
ओके, हरकत नाही. ओके. अ, तर सर्वप्रथम मी एका I T कंपनीत काम करतो. अ, दुबईला हेडक्वार्टर्स आहे. मी वर्क फ्रॉम होमच करतो मोस्टली आणि त्या कंपनीसाठी मी टेक लीड म्हणून काम करतो.
हं, हं. ओके.
तर अ, माझ्या फॅमिलीत माझं सहा वर्षाचं बाळ आहे, अ, मुलगा आहे, वाईफ आहे आणि आई वडील आहे.
हं. हं, हं. हं, हं, हं.
अ, अ, वडील पोलीसमध्ये होते, रिटायर झाले.
हं, हं.
आता मी सिंगल पर्सन अर्निंग आहे. वाईफ आहे, म्हणजे थोडीफार मदत करते, पण अ, बाळाचं जसं स्टेबल होईल तसं ती करेल तिचं करिअरचं असं.
हं, हं, हं. हं, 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 हं. हो, हो.
आणि मी मार्केटमध्ये एक्सपिरियन्स असं नाही, मी अ, म्हणजे ऍक्च्युली मी खूप लेट चालू केलंय असं मला वाटतं.
हो.
लॉकडाऊन मध्येच अ, मला असं वाटलं, नाही तर आपल्यामध्ये एक पहिला न्यूनगंड असतो मराठी माणसात की शेअर मार्केट म्हणजे जुगार, पैसे शून्य होणार जे टाकणार ते.
बरोबर. बरोबर.
तर अ, जे इन्फ्लुएन्स म्हणजे त्या गोष्टी ऐकून ऐकून भीती वाटायची. पण लॉकडाऊन मध्ये थोडंसं व्हिडिओज बघून अभ्यास म्हणजे असं करून, कारण माझी सवय अशीच आहे की कोणती पण गोष्ट करायचं अभ्यासपूर्वक करायचं, जे की आपल्याला मग नंतर जर काय लॉस जरी झाला तरी त्याची आपण रिस्पॉन्सिबिलिटी स्वतः घेऊ शकतो किंवा मग माझ्या चुकीनं झालेलं आहे.
हं, हं. हं, हं, हं. ओके.
की म्हणजे माझा अभ्यास अपुरा पडला की आपण अं, दुसऱ्या गोष्टीला म्हणजे असं ब्लेम नाही करायचं.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे शिकूनच करायचं होतं. आता सध्या मी कसं करतो की जे मला शेअर्स चांगले वाटतात, जसं की रिलायन्स आहे, टाटा पॉवर आहे, हिंदुस्तान युनिलिव्हर आहे, ते मी ज्यावेळेस मला वाटतं की एकदम लो प्राईसला आहे तेव्हा मी अं, त्याच्यात अं, म्हणजे पोझिशन होल्ड करतो आणि ते लॉंग टर्म साठी होल्ड करून ठेवतो.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
कारण अं, तेच आहे आता म्हणजे माझा स्टार स्टॉक जर बघितला तर बी एस सी घेतला होता मी अं, सहा हजाराला.
हं, हं. ओके.
तो मला आता फाईव्ह टाइम्स रिटर्न झाले, म्हणजे फाईव्ह हंड्रेड प्लस हे आहे त्याचं.
ओके. कोविडमध्ये घेतलेला.
अं, हो, कोविडच्या नंतर घेतलेला. म्हणजे ऍक्च्युली मी कोविडमध्ये पहिलं बघायला स्टार्ट केलं की मार्केटमध्ये, कारण तेव्हा खरं बघायला गेलं तर मला झिरो म्हणून होतं, कारण I T background होता, फायनान्स म्हणजे मराठी फॅमिलीमध्ये खूप खूप कच्चे असतात लोक आणि कोणी ज्यांना माहित असतं ते शेअर पण नाही करत.
ओके. बरोबर. हं, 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 हं.
म्हणजे असं कोण मेंटॉर नव्हतं.
हं, हं, हं. ओके. ओ
तर असं आहे. तुमचे व्हिडिओज बघायला लागले, तुमचे फ्री वेबिनार सेशन पण बघितले, मला खूप आवडलं तुमची शिकवण्याची पद्धत, म्हणजे असं थिअरीमध्ये लक्षात राहील असं शिकवता तुम्ही.
हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि माझा म्हणजे प्रॉब्लेम तसंच आहे की मी पाहतो तुमचे व्हिडिओज, पण कधी कधी काय होतं की ऑफिसच्या कामाच्या ह्याच्यात किंवा इतर ह्याच्यात म्हणजे कंटिन्युटी राहत नाही.
हं, हं, हं. ओके.
मी तेच विचार केला, म्हणजे मी खूप दिवसांपासून बघत होतो की तुम्ही ऑफलाईन बॅचेस कधी चालू कराल, तर ते जे असतील दिवस ते मी ब्लॉक करून वन ऑन वन म्हणजे क्लासरूम सेशन होतील तेव्हा कसं की पूर्ण अटेन्शन देऊन करता येईल.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. ओके.
कारण कारण स्टॉक मार्केट माझ्या हिशोबाने कसं आहे की जॉब करून एक टाइम नंतर आपल्याला रिटायरमेंट घ्यायचंय, अर्ली रिटायरमेंट घ्यायचंय, पूर्ण काळ हे तो असा इंडिव्हिज्युअल चॉईस असते, पण एक टाइम ते मन नाही लागत, कंटाळा येतो.
बरोबर आहे. हं, हं, हं.
आणि स्टॉक मार्केट कसं आहे की रिटायरमेंट घेऊन पण आपण अर्निंग करू शकतो जर आपल्याकडे त्याचं प्रॉपर नॉलेज असेल तर.
हं, हं, हं. बरो बरोबर, बरोबर.
त्यामुळे मी म्हणजे त्या दृष्टीने मी बघतोय, कारण मार्केटमध्ये खूप सारे इन्फ्लुएन्सर आहेत आणि म्हणजे असे व्हिडिओज पण असतात, टिप्स पण असतात, बट मला म्हणजे नाही असं कॉन्फिडंट वाटत.
हं, हं, हं. हं, हं.
मला फक्त तो कॉन्फिडन्स तुमच्याकडनं मिळाला त्यामुळे.
Okay. Thank you very much. हं. ओके.
आणि कोकणी टच आहे तुमच्या व्हिडिओमध्ये.
<chuckles> तुमचं गाव कुठलं?
<laughs> आम्ही मसुरेचे वाघवे, मालवणातले, पण आमच्या आजोबांपासून सुखवतीला कणकवली.
अच्छा. अच्छा, मालवणातले. ओ ओके, ओके, ओके. म्हणजे आहे कोकण कनेक्शन आहे मग चला.
हो, त्यामुळे ते ते पण व्हिडिओ बघतो मी तुमचे वाघवेचे.
<laughs> हां. हां, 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 हां. Okay, okay. Great, great, great. So बा बाकी बेसिकली अ, अ, तुमचं एज्युकेशन काय झालं तुमचं?
मी बी कम्प्युटर्स केलं होतं.
अच्छा, बी ई कॉम्प्युटर्स केलेलं होतं. कुठून केलेलं B E computers?
मुंबईमध्येच मालाडला Atharva college of engineering.
Okay, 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 okay. Great, great, great. So सध्या मग बेसिकली आपला वर्क लाईफ बॅलन्स कसा चालू आहे?
माझं वर्क फ्रॉम असल्या होम असल्यामुळे मी म्हणजे माझा डेली टास्क असे प्लॅन करतो की मी असं वेळ काढू शकतो, म्हणजे म्हणजे माझ्या हिशोबाने मी टाइम देऊन काम करतो.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे प्रायोरिटीज डिसाईड करतो डेच्या सुरुवातीला की आज ही काम आहेत तर ते पुढे मागे करू शकतो मी.
हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
मार्केट बघतो पण एंट्री एक्झिट म्हणजे तेवढं जम नाहीये की कुठे घ्यायचं. स्विंग कधी कधी काय होतं की एखादा शेअर वाटतो चांगला, तो घेतला, तो पडायला सुरुवात होते, नंतर तो गेन पण व्हायला सुरुवात होते, पण आता ट्वेंटी पर्सेंट आलाय, तो आता काढू की नको काढू, जर मी विकला आणि तो अजून वर गेला तर मला लॉस होईल का, ते थोडंसं मला म्हणजे असं कॉन्फिडन्स नाही वाटत त्याच्यात.
हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं. Okay. Okay, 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 okay. Great. अ, बाकी अ, एफ एन ओ केली की नाही ऑप्शन्स ट्रेडिंग आणि हे सगळं?
आता रिसेंटलीच एफ एन ओ करायचा प्रयत्न केला होता, म्हटलं की थोडंसं छोट्या कॅपिटलने करू.
हं, हं. हं. हं, हं.
मी जवळजवळ पाच हजार टाकले होते.
हं, हं, हं.
पहिल्या ह्याच्यात मला बाराशे प्रॉफिट झाला.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर मग लॉस होत ते म्हणजे प्रॉफिटचं म्हणजे न्यूट्रल पोझिशनला क्लोज केलं.
हं, हं, हं.
जस्ट.
होतो की मला जमतंय नाही जमत आहे.
हं. हं, हं.
मग त्यानंतर ठरवलं की नाही, प्रॉपर टेक्निकल अनालिसिस करूनच गेलं पाहिजे.
हं.
असं वाटतंय आज म्हणजे एक्झिक्युशन बेसिसवर गेलं तर लॉसेस होण्याचे चान्सेस जास्त असतात.
हं, हं, हं. Okay.
Feel झाला मला.
Okay, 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 okay. Great, great. Anyways, आपल्या कोर्समध्ये ॲज अ बोनस म्हणून मी त्याला कव्हर करणार आहे, कारण मी त्याला काही प्राईस केलं नाही आहे, कारण मी त्याच्यामध्ये जास्त प्रॉफिटेबल नसल्यामुळे त्याला काही प्राईस केलं नाही आहे. पण कसं आहे की माझी स्वतःची त्याला घेऊन डिसिप्लिन इश्यूज आहेत माझे स्वतःचेच, म्हणून मला की त्याला प्राईस करून काही अर्थ नाही. जो पण मी स्वतः consistently one year profitable statement दाखवत नाहीये तोपर्यंत त्याला ॲज अ बोनस आहे. माझ्याकडे नॉलेज आहे ती तुम्हाला शिकवणार, ते प्रॅक्टिकली वर्क करते, पण डिसिप्लिन माझे इश्यूज आहे म्हणून मी आता त्या लेवलला थोडीशी आपले प्रॉफिट होतात, लॉस होतात, ते सगळं चालू आहे. पण ते आपण कव्हर करूच.
ओके.
पण आपला मेन जसं आपला फोकस असणार आहे, आपला पूर्ण कार्यक्रम आपला स्विंग ट्रेडिंगचा असणार आहे आणि इन्व्हेस्टिंगचा असणार आहे.
हो.
आणि तुम्ही आता बेसिकली स्ट्रक्चर कसं केलं आहे की आता बरेचसे लोकांनी, तुम्ही तर अटेंड केली आहे, पण बरेचसे लोकांनी फ्री वेबिनार सिरीज पण अटेंड केली नाही आहे. ऑलराईट.
अच्छा.
तर तर नॉर्मली क्लासरूमला यायच्या आधी ती थरोली अटेंड झाली पाहिजे, म्हणजे ते थरोली सगळे व्हिडिओज तुम्हाला बघून येणं गरजेचं आहे. तर एनिवेज परत मी तुम्हाला त्याचा एक ॲक्सेस देणार आहे.
हो.
ओके, अप टू क्लासरूमपर्यंत ते पूर्ण तेरा सेशन जे आहे त्याचा ॲक्सेस तुम्हाला भेटणार आहे. So you could revise and come for the classroom. तो ॲज अ बेस घेऊन आपण बाकीच्या गोष्टी आपण करायच्या आहेत. ओके, इवन जे बेसिक पण जे असणार, कसं म्हणजे I want you to learn right from काय म्हणतात ते, माझ्या स्टाईलनी, माझ्या स्टाईलनी, तुमची स्टाईल तुमची असेल, पण माझ्या स्टाईलनी मी सगळं शिकवणार. बेसिक पासून कॅन्डलस्टिक बघण्यापासून सगळं, म्हणजे ओपन माइंडनी यायचं की आपल्याला काहीच माहिती नाहीये आणि आणि सगळं पूर्ण शिकून जायचं.
हो हो.
ओके, कारण कसं आहे की सगळ्यांचं नॉलेज मिक्स केलं तर कधी होत नाही ते एका सिंगल. कारण माझा जो पण प्रिव्हियस एक्सपिरियन्स पण आहे ना याच्यामध्ये प्रीतम, मेंटरिंगचा, कारण मी ऑलमोस्ट किती दोन हजार चौदा ते दोन हजार वीस म्हणजे कोविडची लास्ट माझी बॅच होती, ऑलमोस्ट सहा वर्ष एक्सपिरियन्स हेच बघितलं की जो पण व्यक्ती एकालाच फॉलो करतो ना, एका कोणतरी गुरु म्हणा किंवा ट्रेनर म्हणा, तरच तो सक्सेसफुल होतो, असं आहे.
True true.
सो ते पूर्ण आपण वन टू थ्री डेज मध्ये फुल पॉवर पॅक गोष्टी करणार आहोत आणि परत सिम्पल भाषेमध्ये, भले ते मी बारा बारा प्रत्येक मॉड्यूलमध्ये बारा बारा सब मॉड्यूल्स आहेत, पण everything will be very simple explain करण्याच्या हिशोबाने, काय असं डोक्यावरनं जाणार नाही आणि असं काही होणार नाही. Okay, okay, so हां हां सो आणि प्लस आता बघूया किती माझी बॅच स्ट्रेंथ जी ठेवणार आहे.
No doubt about that. Me बघितलं तुमचे व्हिडिओ.
ओके, पहिली बॅच असल्यामुळे मी बारा तेराच्या वरती जाणार नाहीये आणि माझ्या आधीचे पण बॅचेस मी जे चालवायचो ना एकदम म्हणजे बारा तेरा चौदा मॅक्सिमम पंधरा पर्यंत गेलेले आहेत. मी असं मास स्केलवरती करायला बघत नाही. आयडियली मी अजूनपर्यंत केलं पण नाही आणि विचार सध्या तसा नाहीये. बोला कमी लोकांमध्ये कसं व्यवस्थित सगळ्यांना फोकस देता येतं मला पहिलं तर.
आणि आता पण जेवढी पण शिकून गेले क्लासरूम मधले स्पेसिफिकली कोणाची काही कंप्लेंट अजूनपर्यंत आली नाहीये. <laughs> सो त्यामुळे बघूया किती लोक जॉईन होतील, कारण कसं आहे की अमाऊंट बरेच लोकांना ती मोठी वाटते आपल्या मराठी माणसांना, इव्हन जी आहे ती. म्हणजे माझं ऍक्च्युअल फिफ्टी नाईन मी ठेवलंय, पण आपलं पहिलं बॅच आणि असे डिस्काउंटिंग आणि करून ठेवलंय.
बरोबर.
पण बघू आता हळूहळू कसं की रोल लोकांना एकदा कळायला लागली ना व्हॅल्यू की लोक देतात. पण तसं आहे. ऑलराईट, सो हे पूर्ण आपला थ्री डेजचा प्रोग्राम असणार. ऑलराईट, थ्री डेजच्या प्रोग्राममध्ये राईट फ्रॉम बेसिक टू माझ्या लेवलचं नॉलेज सगळं आपलं लर्न होणार. त्याच्या आधी तुम्हाला तो क्ला परत एकदा वेबिनार सिरीजला ॲक्सेस देतो. ऑलराईट, त्याला कधी तुम्ही बघू शकता, त्याला काय टाईमप्रमाणे तुम्हाला बघायची गरज नाही, तसा ते ॲक्सेस असणार आहे. So on demand videos type असणार आहेत त्या गोष्टी. आणि क्लासरूम सेशन झाल्यावरती परत तुम्हाला वर्षभराची मेंटरिंग पाहिजे असेल, that you can offer that also offering later, म्हणजे क्लासरूमच्या लास्ट डेला or something you can tell me. Okay, so अशा प्रकारे आपलं पूर्ण हे आपलं गोष्टी असणार आहे. ओके, ॲज ऑफ नाव फक्त एवढं आहे की आता आपल्याकडे टाइम अजून बराच आहे, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर, सप्टेंबर तर पूर्ण आहे, ऑक्टोबर आहे आणि नोव्हेंबरचा जस्ट म्हणजे almost two two and half months something आहे बॅच सुरू होण्यासाठी. ऑलराईट, सो नवीन काही गोष्टी काही शिकू नका. ओके, तोपर्यंत सध्या जे तुम्ही करत आहात किंवा सध्या जे तुमचे जे इन्व्हेस्टमेंट समजा सिप आणि जे चालू असतील ते तसेच चालू राहून द्या, त्याच्यामध्ये काय बदल करू नका. So continue business as usual.
Okay.
फक्त ही तुम्ही की असं नाही की महेश क्लास यायचं I need to stop everything. So continue what is happening in your life right now. आणि मग आपण क्लासरूममध्ये आपण बघू की काय आपल्याला करता येईल, वेगळं काय करता येईल, तेव्हा आपण पर्सनली भेटून जेव्हा बोलू तेव्हा एनिवेज आपण सगळ्या गोष्टी डिस्कस करूच.
ओके.
ओके, आणि ह्याच्यानंतर एनी पॉईंट ऑफ टाइम जर तुम्हाला रीच आउट जरी करायचं असेल, अगेन हाच आपला एक व्हॉट्सॲप व्हॉट्सॲप नाही टेलिग्रामचा, ह्याच्याच नंबरवर टेलिग्रामचा मी तुम्हाला पाठवतो, त्या टेलिग्रामवर तुम्ही मेसेज केला तर I will reply on that. समजा काही जर क्वेरीज आणि क्लासरूम प्रोग्राम रिलेटेड असतील तर ते तुम्हाला सांगेन. ओके, आपलं क्लासरूम ॲक्च्युली ठाण्यामध्ये असणार आहे, ठाणे सिटीमध्ये माझ्या ऑफिसमध्ये. सो सो आणि टायमिंग आपलं ते ten to seven round about असणार आहे फर्स्ट डेला, कारण थोडीशी लोक मी पहिल्या दिवशी लेट येऊ शकतील, पण नेक्स्ट डे पासून नाईन टू सेवन. आणि आपलाच ऑफिस असल्यामुळे तसं काय कट ऑफचं काही लिमिट ॲज ऑफ नाव नाही आहे, आपण कुठे काय ते करत नाही आहे. सो पाहिजे तेवढं बसू पण शकतो, अकरा वाजले तरी काही प्रॉब्लेम नाही रात्रीचं. <laughs> सगळं जे काय असेल त्या दिवसाचं फुल डाऊट्स आणि क्लिअरिंग करून जायचं आहे, तर असं आहे. ओके, माझा आयडियली आधी मी कसं चालवायचो is like I used to book an apartment, म्हणजे मुंबईमध्ये ॲक्च्युली माझं एक रेंटेड प्लेस होती, तर तिकडे आम्ही राहून ते करायचो.
Okay okay.
पण पण सध्या ते ऑप्शन सध्या डिफिकल्ट आहे करणं. तर त्या ऑप्शनमध्ये कसं यायचं की मी चोवीस तास तुमच्यावरच असायचो.
अच्छा.
हां, पण इथे आता इकडे ऑफिसमध्ये असल्यामुळे तो पण प्रॉब्लेम नाही आहे. It's like जो पण सगळ्यांचे डाऊट्स क्लिअर होत नाही प्रत्येक सेशन नंतर तोपर्यंत मी काय कोणाला हां तो पण बसूया, काय बिंदास, काय प्रॉब्लेम नाही आहे, ते सगळं काय टेन्शन नाही आहे.
सगळं वाचू शकते.
ओके.